आणि अशा या युद्धजन्य स्थितीमध्ये भारतातील नागरिकांनी, नेत्यांनी संयमी भाषा वापरायला पाहिजे, संयमी वक्तव्य करायला पाहिजे. पण असा होताना दिसत नाही आहे. बरेचसे नेते आपला संयम तोडून फक्त राजकारणाच्या दृष्टीने आपलं वक्तव्य करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे राज ठाकरेंनी जे वक्तव्य केले ते तुम्हाला पटलं का? तुम्हाला ते योग्य वाटलं का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, सध्या भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे. पाकिस्तानाचे अगदी नाकात दम आणून ठेवलेलं आहे, पाकिस्तानाचे अगदी नामोहरण करून ठेवलेलं आहे भारताने. आणि अशा या युद्धजन्य स्थितीमध्ये भारतातील नागरिकांनी, नेत्यांनी संयमी भाषा वापरायला पाहिजे, संयमी वक्तव्य करायला पाहिजे. पण असा होताना दिसत नाही आहे. बरेचसे नेते आपला संयम तोडून फक्त राजकारणाच्या दृष्टीने आपलं वक्तव्य करत आहेत, आपलं भवितव्य सजवण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, असेच एक नेते ते म्हणजे राज ठाकरे. हे जे काय भाषा वापरत आहेत, काय बोलत आहेत, काय नाही बोलत आहेत, याचं त्यांना तारतम्य नाही. काय वेळ आहे, काळ आहे, काय परिस्थिती आहे, याचं तारतम्य त्यांच्याकडे नाही. जरा त्यांचं भाषण जरा ऐका, जे त्यांचं भाष्य ऐका. त्यांनी पत्रकाराला ज्यावेळी ते सामोरे गेले त्यावेळी ते काय बोलले थोडं ऐका, मग आपण याच्यावरती चर्चा करू.
मला काय आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केला आहे त्यांना ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता पाकिस्तानला काय बर्बाद, अगोदरच बर्बाद झालेला देश आहे तो, त्याला काय बर्बाद करणार तुम्ही? युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाही आहे.
तर ह्या सगळ्यानंतर आता.
या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे.
नाही, त्याला त्याला नाही, ते प्रश्न परत मी तेच सांगतो ना, ह्याने हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनांचा काही विषय येत नाही.
भारतीयांच्या भावनिकतेशी जोडण्याचा प्रयत्न.
मित्रांनो, ऐकलत का? ही जी मी छोटी क्लिप टाकली आहे, या व्हिडिओचा मी लिंक माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तो पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, राज ठाकरे काय बरळत आहेत, काय बोलत आहेत, तारतम्य सोडून बोलत आहेत असंच म्हणावं लागेल. सुरुवातीला ते चाचपलेत, गडबडलेत, त्यांना पहलगाम हा शब्द आठवला नाही, ते ठिकाण आठवलं नाही, ते हत्याकांड आठवलं नाही. म्हणजे विचार करा, त्यांना दुसऱ्याला विचारावं लागलं कुठे झालं, कुठे काय ते पहलगाम पहलगाम असं म्हणून ते ठिकाण आठवत आहेत. मित्रांनो, एवढं मोठं नरसंहार तिथे झाला, 27 लोकांची हत्या केली गेली आणि ते सुद्धा हिंदू विचारून, त्यांच्या धर्माचा धर्म विचारून त्या पुरुषांना मारलं गेलं आणि त्यांच्या महिलेंसमोर, त्यांच्या पत्नींसमोर त्यांची हत्याकांड करण्यात आला. मित्रांनो, एवढं घडल्यानंतर हे हिंदूंचे कैवारी, हे मराठी माणसांचे कैवारी ते विसरलेत. पहिले ही गोष्ट लक्षात घ्या, हे मराठी माणसांचे, हिंदूंचे कैवारी विसरलेत. ही घटना कुठे घडली, हे नरसंहार कुठे घडलं, हे हत्याकांड कुठे घडलं हे ते विसरलेत. त्यांना दुसऱ्यांना विचारावं लागलं. म्हणजे यांची बघा स्मरणशक्ती काय आहे, यांच्या हृदयात काय आहे, यांच्या मनात काय आहे आणि जनात काय आहे. नंतर ते काय म्हणतायत की काय गरज आहे हे युद्ध करायची, पाकिस्तानाबरोबर युद्ध करायची काय गरज आहे. त्या अतिरेक्यांना शोधून अजून काढलेलं नाही आहे, त्यांना मारलेलं नाही, त्यांना शिक्षा दिलेली नाही आहे. अरे पण ह्या व्यक्तीला हे कळायला पाहिजे, जो अतिरेकी इथे आला पाकिस्तानामधून किंवा पाकिस्तानामध्ये जाऊन भारतातील अतिरेकी जाऊन तिथे शिकून आला, सगळं नॉलेज घेऊन आला तो अतिरेकी, म्हणजे भारतातील नागरिक असो किंवा पाकिस्तानाचा नागरिक असो, तो कुठे शिकतोय, कुठेही नर्सरी आहे, कुठेही पीक काढलं जाते तर पाकिस्तानात. ही नर्सरी कुठे आहे तर पाकिस्तानामध्ये, ही शेती कुठे आहे तर पाकिस्तानामध्ये. आणि या शेतीमधून जे फळ निर्माण होते आणि हे फळ आम्ही भोगतोय, भारतीय भोगतोय गेले कित्येक वर्ष, गेले कित्येक वर्ष हे फळ भोगतोय आम्ही. मग अशा या वृक्षावरती, अशा या फोफावलेल्या वृक्षावरती आघात करणं गरजेचं आहे, तो वृक्ष मुळासकट उपटून टाकणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे भारत सरकारने, ऑल आउट. कारण आता छोटे मोठे अतिरेक्यांना मारून काही निष्पन्न होणार नाही. 370 कलम रद्दबाबल केल्यानंतर ऑल आउट केलं होतं, ऑल आउट ही योजना राबवली होती आणि काश्मीरमधून अनेक अतिरेक्यांचा नायनाट केला होता, त्यांना नामशेष केलं होतं. पण आता जिथून तो पीक येते, जिथून हे अतिरेकी निर्माण होतात, जन्माला येतात, त्या अतिरेकी पाकिस्तानामध्ये, अतिरेकी पाकिस्तानामधून हे आता त्यांचं मूळ उपटून टाकणं गरजेचं आहे. तिकडे जे त्यांचे आका आहेत, जे नेते मंडळी आहेत, जे तिथे सैनिकांचे मिलिटरीचे जे प्रमुख आहेत, जे ह्या ज्यांनी ही नर्सरी फुलवलेली आहे, ज्यांनी ही शेती पिकवलेली आहे, अशा ह्या लोकांच्या मुळावरती घाव घालणं गरजेचं आहे. आणि हाच तो घाव घातला जातोय. मुळासकट ती नर्सरी उपटली जाते, ते विषारी बीज नेस्तानाबूत केलं जाते. आणि असं असताना हे राज ठाकरेसारखी व्यक्ती काय बोलते, काय गरज आहे पाकिस्तानामध्ये युद्ध करून काय मिळवणार आहे, भारताला युद्धामध्ये झोकून देऊन काय करणार आहे, काय निष्पन्न होणार आहे, हा विचार मांडते ही व्यक्ती. म्हणजे किती बुद्धिभ्रष्ट. मित्रांनो, महाराष्ट्राची जी विधानसभेची निवडणूक झाली ना, त्या निवडणुकीमध्ये मनसे या पक्षाची जी भुईसपाट झाली, मनसे या पक्षाला जे एकही आपला आमदार निवडून आणता आला नाही आहे, त्याचं त्यांच्या मनावरती, त्यांच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे आणि त्यामुळे हे बरडत आहेत. त्यामुळे यांची बुद्धी ढासळली आहे आणि बुद्धिहीन ते वक्तव्य करत आहेत. मित्रांनो, काय बोलावं, कुठे बोलावं, कधी बोलावं याचं तारतम्य त्यांच्याकडे नाही आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, ही भाषा त्यांची जी आहे, हे वक्तव्य आहे, ते आजच्या घडीला या परिस्थितीमध्ये योग्य आहे का? मी तर म्हणतोय प्रत्येक भारतीय नागरिकाने भारत सरकारच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. इथे नरेंद्र मोदीजींचा प्रश्न नाही आहे, इथे भारतीय जनता पार्टीचा प्रश्न नाही आहे, इथे प्रश्न आहे तो राष्ट्राचा, देशाचा. नरेंद्र मोदीजी काय करतायत त्याचा हे पोटशूळ आहे यांच्या पोटात. नरेंद्र मोदीजी काय करतायत त्याचा पोटशूळ यांच्या पोटात आहे. त्यांना भारत सरकार काय करतायत हे त्यांच्या डोळ्यासमोर नाही आहे. त्यांच्या डोळ्यासमोर काय आहे, नरेंद्र मोदीजी काय करतात आहे, भारतीय जनता पार्टी काहीतरी करते, हे यांच्या पोटात पोटशूळ आहे. असंच राज ठाकरेसारखे अनेक नेते काहीतरी बरळत आहेत. आता ते ओवैसी बोलत आहेत, भारत सरकारच्या मागे उभे राहिले आहेत, त्याच्या मागे सुद्धा राजकारण आहे. त्यांना आता अगदी भारताचा पुळका आला आहे, ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, आणखीन एक आहे, शरद पवार हे आता काय करतायत, काय रणनीती आखतायत आपला पक्ष वाचवण्यासाठी, राष्ट्रवादी काँग्रेस वाचवण्यासाठी, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस वाचवण्यासाठी, याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. पण तत्पूर्वी हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. राज ठाकरे हे आता बुद्धिहीन झाले आहेत, बुद्धिभ्रष्ट झाले आहेत आणि काय बरळत आहेत, काय बोलत आहेत, काय काळ आहे, काय परिस्थिती आहे याचं भान न ठेवतात.
मित्रांनो, 2014पासूनच याची सुरुवात झालेली आहे. ज्यावेळी नरेंद्र मोदीजी यांनी कार्यभाग सांभाळला, पंतप्रधान झाले आणि त्यांनी हे सरकार स्थापन केलं, त्यावेळेपासूनच पाकिस्तानाच्या विरोधात ही सगळी रणनीती आखायला सुरुवात केली होती. याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे, मागचा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे, मला काय सांगायचं आहे. हे काल परवाच सिंदूर ऑपरेशन सुरू नाही केलं आहे आणि सिंदूर ऑपरेशन हे नाव दिल्यानंतर या नेत्यांच्या पोटात पोटशूळ उठलेलं आहे. त्यांच्या लक्षात येत नाही आहे सिंदूर ऑपरेशन हे नामकरण का केलं आहे. या माता भगिनींचं जे सिंदूर कुंकू पुसलं गेलं त्यांच्या नजरेसमोर, अगदी निर्दयपणे त्यांच्या पतींना मारलं गेलं, त्यांची हत्या केली गेली, तेव्हा त्या माता भगिनींच्या मनात काय भाव निर्माण झाले असतील, काय क्रोध निर्माण झाला असेल, काय ह्या अतिरेक्यांच्या किंवा पाकिस्तानाच्या विरोधात बदला घेण्याची भावना निर्माण झाली असेल, ही भावना समजून घेणं गरजेचं आहे. आणि ही भावना समजून घेऊन नरेंद्र मोदीजींनी ह्या सिंदूर ऑपरेशन हे नामकरण त्याला दिलेलं आहे. आता त्या माता भगिनींच्या मनात ह्या सिंदूर ऑपरेशन हे नामकरण केल्यामुळे जो एक काय म्हणतात त्याला, जो बदल्याचा भाव निर्माण झाला होता तो बदला पूर्णपणे 100% तो कार्यान्वित होईल याची भावना निर्माण झाली असेल. राज ठाकरेंना काय कळणार आहे? ते म्हणतात काय अशी नावं देऊन काय निष्पन्न होणार आहे, काय होणार आहे? अरे मानसिकतेचा पण विचार करा, सायकोलॉजीचा पण विचार करा, काय निर्माण होणार आहे त्या माता भगिनींना विचारा जाऊन, त्यांच्या मनात काय निर्माण झाला आहे भाव, यांनी आपल्या पतींना आपल्या नजरेसमोर ह्या निर्दयपणे त्यांची हत्या होताना, खून होताना बघितलं आहे, त्या भगिनींना विचारा. किंवा या भारतीय संस्कृतीतील, या भारतातील महिलांना विचारा, त्यांच्या मनात या सिंदूरबद्दल, त्या कुंकूबद्दल काय भाव निर्माण झाला असेल, काय मनात त्यांच्या प्रश्न निर्माण झाला असेल, काय त्यांना आनंद झाला असेल, हा त्यांना जाऊन विचारा. तुमच्यासारख्या भेकड निर्बुद्ध नेत्यांना काय कळणार? तुम्ही फक्त हिंदूंचं राजकारण करा, तुम्ही फक्त मराठ्यांचं राजकारण करा. मित्रांनो, बस झालं आता. ठाकरे परिवार, ठाकरे परिवार खूप झालं. मला असं वाटत होतं की उद्धव ठाकरेंपेक्षा राज ठाकरे उजवे आहेत, पण मित्रांनो तसं दिसत नाही आहे. गेल्या काही वर्षामध्ये ते दिसून आलं नाही.
बाळासाहेब ठाकरे कुठे? त्यांचं हिंदुत्व कुठे? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कुठे? आणि त्यांचे ते सुपुत्र कोण? उद्धव ठाकरे. आणि हे त्यांचे पुतणे राज ठाकरे काय बरळतायत, काय बोलतायत? आज जर बाळासाहेब ठाकरे हयात असते, जीवित असते, सक्रिय असते तर त्यांनी ही अशी वक्तव्य केली असती का? हे विचार मांडले असते का? उलट पक्षी त्यांनी भारत सरकारच्या मागे उभे राहिले असते, नरेंद्र मोदीजी यांच्या मागे उभे राहिले असते, ह्या सैनिकांच्या मागे उभे राहिले असते. त्यांनी ते राजकारण केलं नसतं, आपला मतलब साधण्याचा प्रयत्न केला नसता, आपलं हित साधण्याचा प्रयत्न केला नसता. ह्याच अशाच वक्तव्यामुळे तुमचा पराजय झाला आहे. जे तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी तुम्हाला जनतेने धूळ चारली आहे ना, त्याच्या मागचं कारणच हे आहे, बेताल वक्तव्य, बेताल वक्तव्य. तुम्ही मैत्रीपूर्वक लढत करताय, मैत्रीपूर्वक लढत करताय त्या शिवसेनेबरोबर, त्या भारतीय जनता पार्टीबरोबर, आणि त्यावेळी त्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलताय, त्या शिवसेनेच्या विरोधात बोलताय. मग ते शिवसेनेचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला समर्थन करतील का? साथ देतील का? त्यांच्या नेत्यांना तुम्ही घालून पाडून बोलताय, मग तुम्हाला ते साथ देतील का? जनतासुद्धा समजून गेलेली आहे की आज एक बोलतायत, उद्या एक बोलतायत, काय बोलतायत, काय त्याला मर्यादा नाही, दिशाहीन बोलतायत. आणि ह्या दिशाहीन बोलण्यामुळे, दिशाहीन वक्तव्यामुळेच या महाराष्ट्राची जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये जनतेने तुम्हाला धूळ चारली, तुम्हाला सावध केलं, तुम्हाला जागं केलं, तरी तुम्ही जागे होत नाही आहे. आणि आतासुद्धा तुम्ही हिंदूंचे कैवारी, मराठी माणसांचे कैवारी काय भाषा वापरताय? महाराष्ट्रातील 3 कुटुंबातील महिलांची कुंकू पुसले गेलेले आहे, त्यांचं सिंदूर पुसलं गेलेलं आहे. मग तुम्हाला काय समजायला पाहिजे होतं, काय जाणून घ्यायला पाहिजे होतं? तिथे पर्यटक मारला गेला नाही, तिथे हिंदू मारला गेला आहे. कारण त्यांचा धर्म विचारून, त्यांचे कपडे उतरवून त्यांची हत्या केलेली आहे. मग तुम्हाला काय बोलायचं होतं, काय बोलायचं, किती बोलायचं, कसं बोलायचं, तर भान ठेवायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हे राज ठाकरेंनी जे वक्तव्य केले ते तुम्हाला पटलं का? तुम्हाला ते योग्य वाटलं का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि परत तुम्ही म्हणताय काय गरज आहे युद्ध करायची पाकिस्तानाबरोबर? पाकिस्तानाबद्दल तुम्हाला एवढा पुळका का आला? का तुमच्या मनात त्यांच्याबद्दल एवढी सहानुभूती निर्माण झाली? अरे, हे पाकिस्तानातील जे अतिरेकी इथे येत आहेत, जे तिथे पाकिस्तानामध्ये निर्माण होत आहेत, भारतामधून जाऊन तिथे शिकून येत आहेत, मग अशा पाकिस्तानामध्ये ही जी नर्सरी आहे, जी शेती पिकवली जाते ह्या अतिरेक्यांची, ते नेस्तानाबूत करणं गरजेचं आहे ना. मग मुळावर घाव घातला जातोय. ते वटवृक्ष जे फोफवलं आहे, अतिरेक्यांचं वटवृक्ष, ते वटवृक्ष उलमडून काढणं गरजेचं आहे, ते मुळासकट उपटून काढणं गरजेचं आहे. त्यासाठी हे युद्ध छेडलेलं आहे, ना की फक्त त्या अतिरेक्यांना मारण्याचे. मग तिथे जे त्यांचे आका आहेत, जे त्यांचे नेते मंडळी आहेत, जे त्यांचे हे मिलिटरीचे सैनिकांचे मोरके आहेत, जे हे खतपाणी घालून या अतिरेक्यांना निर्माण करतात, त्यांना उपटून काढणं गरजेचं आहे. आता तेथील जनतासुद्धा भारताने जो निर्णय घेतला आहे त्याला समर्थन करते, कारण का ते सुद्धा त्रस्त आहेत, त्यांचीसुद्धा आता आबाळ होत आहेत, भुके कंगाल झाले आहेत, उपाशी मरत आहेत. त्यामुळे आता जनतासुद्धा भारताने जे काही निर्णय घेतला आहे पाकिस्तानातील जनता भारताचं समर्थन करते. आणि हे भारतातील नेते जे या रयतेसाठी, समाजासाठी, या देशासाठी आपलं नेतृत्व करतायत, नेतृत्व दाखवत आहेत, आम्ही नेते आहोत, ह्या महाराष्ट्रासाठी आम्ही झटतो आहोत. काय झटणं ह्यालाच म्हणतात झटणं का? काय ते नेतृत्व करतायत, कशा प्रकारचं नेतृत्व करतायत? बाळासाहेबांचं नावाची यांनी माती केली. बाळासाहेब ठाकरे, त्यांचे हे पुतणे, त्यांचे हे पुत्र, आता उद्धव ठाकरे जाऊन इंग्लंडमध्ये, लंडनमध्ये मजा करतायत, पर्यटन करतायत. अरे काय परिस्थिती आहे, काय वेळ आहे, काय काळ आहे, तुम्ही परतून यायला पाहिजे, पण तुम्ही तिथे मजा करतायत, मौज मजा करतायत. आपला देश आता युद्धभूमीत उतरलेला आहे, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, पूर्ण जनता एक युद्धाला सामोरं गेलं आहे आणि अशा असताना हे नेते मंडळी मौज मजा करत आहेत. म्हणजे विचार करा, काय म्हणावं आणि काय सांगावं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. राज ठाकरे काय बोलत आहेत, हे उद्धव ठाकरे काय बोलत आहेत? आता अजून उद्धव ठाकरेंनी काय आपलं वक्तव्य केलं नाही, पण त्यांचे जे प्रवक्ते आहेत, महान प्रवक्ते, मोठे प्रवक्ते संजय राऊत, ते आपल्या अकलेचे तारे तोडतातच आहेत. आता उद्धव ठाकरे ज्यावेळी परततील, येतील, मजा करून, मौज मजा करून, त्यानंतर ते आपल्या अकलेचे तारे तोडतीलच. बघूया. आता शरद पवारसुद्धा तोडतातच आहेत, अनेक नेते तोडतायत. बघूया आता काय नक्की घडते, कोण कोणाला राष्ट्र अभिमान आहे, कोण देशभक्त आहे, कोण राष्ट्रभक्त आहे, ते आपल्याला समजून कळेल, समजून चुकेल. मित्रांनो, विचार करा आणि कोणत्या नेत्याचं समर्थन करायचं, कोणत्या पक्षाचं समर्थन करायचं याचा विचार करा, काळ, वेळ, परिस्थितीनुसार.
जो या देशाचा विचार करतो, या राष्ट्राचा विचार करतो, त्याचं समर्थन करा, ना की आपल्या घराण्याचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या पक्षाचं समर्थन करतो. इथे पक्ष महत्त्वाचा नाही आहे, इथे कुठलं घराणं महत्त्वाचं नाही आहे, इथे राष्ट्र महत्त्वाचं आहे. जर राष्ट्र टिकेल तर आपण टिकणार आहोत, आपण जगणार आहोत, आपण सर्वाईव्ह करणार आहोत. विचार करा. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.